राहुरीचे लोकप्रिय भाजप नेते, माजी दुग्ध व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले सरपंच ते आमदार असा प्रवास केलेले Shivajirao Kardile यांचं वयाच्या 66व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. त्यांच्या निधनानं अहिल्यानगरच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात शोककळा पसरली. सरपंच ते आमदार असा त्यांचा प्रेरणादायी प्रवास प्रत्येकासाठी थक्क करणार आहे. त्यांच्या जिवंत आठवणी आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत. असाच एक किस्सा आपण ज्यात पाहणार आहोत, त्यांची एक खास आठवण, एक किस्सा जो Shivajirao Kardile यांच्या जिंदादिल व्यक्तिमत्वाला, त्यांच्या पक्षातील नेत्यांशी असलेल्या नात्यातील गमती जमती कायम जिवंत ठेवणार आहे. हा किस्सा आहे 2016च्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा, जेव्हा विधानभवनाच्या बाहेर फुटबॉल मैदानावर राजकारण आणि मनोरंजन यांचा एक अनोखा संगम पाहायला मिळाला होता. 2016च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान विधानभवनात तर गंभीर चर्चा चालू असतातच, पण बाहेर मात्र खेळीमेळीचं एक वातावरण असतंच. मराठवाड्यातील काही आमदारांनी ठरवलं की फुटबॉलचा सामना खेळूयात आपण. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधी बाकावरील आमदारांच्या दोन टीमही तयार झाल्या. या सामन्याचं आयोजन करण्यात तत्कालीन कौशल्य विकास मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे OSD Abhimanyu Pawar आणि आमदार डॉक्टर राहुल आहेर हे आघाडीवर होते. त्यांनी विधानभवनाच्या बाहेर फुटबॉलच्या सामन्यासाठी मैदान तयार केलं, सर्व सोयी सुविधा उभ्या केल्या, पण खरी मजा तर इथून सुरू झाली. या सामन्यात विरोधी टीममधून खेळत होते आमदार संग्राम जगताप आणि प्रेक्षकांमध्ये बसले होते त्यांचे सासरे अर्थातच Shivajirao Kardile. पण खरा रंग आणला तो तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, ज्यांनी कमेंट्रीची जबाबदारी स्वीकारली होती. आणि मग काय, फडणवीस साहेबांनी आपल्या खास शैलीत सासरे जावयाच्या राजकीय नात्यांवर शब्दांच्या कोट्या करत संग्राम जगताप यांना चांगलंच नाकी नऊ आणलं. प्रत्येक वाक्यावर प्रेक्षकांमध्ये हशा पिकायचा आणि मैदानात संग्राम यांची अवस्था अरे आता तरी सोडा रे अशी झाली होती. शेवटी संग्राम जगताप यांनी हात जोडून फडणवीस यांना विनंती केली, साहेब आता तरी मला जगू द्या. आणि मग काय, सगळं मैदान हास्य कल्लोळात आलं. हा किस्सा आजही Shivajirao Kardile आणि त्यांच्या जावयाच्या मैत्रीपूर्ण नात्याची आपल्याला आठवण करून देतो. Shivajirao Kardile यांच्या जिंदादिल व्यक्तिमत्वानं राजकारणातही एक वेगळा रंग भरलाय. आज Shivajirao Kardile आपल्यात नाही, पण त्यांच्या या आठवणी, त्यांचं योगदान आणि त्यांचं हसतमुख व्यक्तिमत्व कायम आपल्या हृदयात राहील. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पाहत राहा letsupp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.